जळगावमधून आता एक बातमी येते. उत्तर महाराष्ट्रामध्ये अक्षय तृतीयाला मातीच्या घागरीला मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येक घरामध्ये मातीच्या घागरची पूजा केली जाते. त्यासाठी घागर बनवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या आधी 2 महिन्यांपासून कामाला लागलेले कारागीर असतात. घरातील सर्व सदस्य घागर बनवण्यासाठी मेहनत करत असतात. घागर बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल बाहेरून आणावा लागत असतो आणि त्यानंतर या मातीला पाण्यात भिजवून गोळा करून घागर बनवली जाते. मातीपासून घागर बनवल्यानंतर त्या घागरीला कचरा लाकडापासून भाजवलं जातं, नंतर ती तयार होते. अक्षय तृतीयाच्या निमित्त ग्रामीण भागात विक्रीसाठी काही व्यापारी होलसेल भावात घेऊन जातात, तर अक्षय तृतीया दिवशी स्वतः नागरिकांना विक्री करता केले जाते. गेल्या 2 महिन्यांपासून संपूर्ण कुटुंब पहाटे 4 वाजल्यापासून रात्रीचे 10 वाजेपर्यंत घागर बनवण्याचं काम करतात. घागर बनवणाऱ्या कारागिरांनी आपलं मत व्यक्त केलं.
2 महिन्यापासून आम्ही अक्षय तृतीयाची घागर तयार करतो आणि लहान मुलाबाळांना म्हणजे काम करून त्यांच्याकडून आम्ही थोडंफार काम करून घेतो. आम्ही सकाळी 4 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा व्यवसाय करत असतो. पण आम्हाला म्हणजे एक दोन कमीत कमी 2 महिन्यापासून आम्हाला घागऱ्याला लागावे लागते. आणि अक्षय तृतीयाच्या वेळेस आम्ही सर्वजण 10 लोक असून 2, 3, 3, 2-2, 300-300 घागर करून आम्ही एकत्र विकू शकतो. आणि मग
संपूर्ण संपूर्ण कुटुंब हेच काम करत असतात.
हो, आमच्या संपूर्ण कुटुंब हे गारा मातीचेच काम करतायत.
काम करत असतात. तर या घागरचे याचा भाव काय आहे?
हा, घागरचे रेट आम्ही मागच्या वर्षापासून 100 रुपयेच ठेवले आणि या वर्षाला पण आम्ही 100 रुपये देणार आहे.
हं, देणार आहे.
हो.
मग कच्चा जो मटेरियल आहे याच्यामध्ये तर भाववाढ झाले असेल.
हो, कच्च्या मटेरियलमध्ये आम्हाला मातीची टीप आता 2500 रुपयाला पडते रेलच्या मारुतीजवळची माती, आणि त्याच्यात दुसरी मिक्स माती येते, तीसुद्धा मला 1000 रुपयाची ट्रीप पडते.
हं, हं. बरं. म्हणजे ते पूर्ण हे मेहनतीचं काम आहे.
हो, सर्व मेहनतीचे.
बरं. परंतु हे पारंपरिक आपण काम करत आहे.
आम्ही पारंपरिक हाच व्यवसाय करत आहे.
व्यवसाय करत आहे.
हो, आम्हाला दुसरा व्यवसाय याच्याऐवजी आम्हाला दुसरा व्यवसाय कोणताच नाही.
नाही आहे.
आम्हाला सर्व मटेरियल
हे विकत आणावं लागेल.
अगोदर फुकट भेटत होतं, पण आम्हाला काडी कचरेसुद्धा विकत आणावं लागतं आहे.
हं. आता त्या पूजेसाठी लागत असतो.
हो, पूजासाठी लागतात आणि आपले पितृ असतात ना, त्यांना पाणी पाजताय असं पूर्वजांपासून हे केलेलं आहे, परंपरापासून.
हं. परंपरा आहे.
हो.
त्यासाठी आपण 2 महिन्यापासून आपण हे घागर बनवायला लागत असतो.
हो.
कसं याचे पद्धत कशी बनवण्याची?
पद्धत पहिले त्याच्या मातीचा गोळा तयार करावा लागतो.
हं,
मग हे अशा लहान लहान घागऱ्या अशा तयार कराव्या लागतात.
हं, हं.
मग तयार करून असं टोकून असं तयार करावं लागतं. त्यानंतर भाजावं लागतं त्यांना सुकून.
हां, ते पूर्ण शेकावं लागतं, मग तेव्हा ते तयार होते.
हो.
मग नंतर मग ते विक्रीला जात असते.
हो, मग अक्षय तृतीयाला विक्रीला चालू होते त्याची विक्री.
हां, तर घरातले किती सदस्य जे आहे
आमच्या घरात 6 सदस्य आहेत, 6 आणि 6 पूर्ण कामाला लागतात ते.
हेच काम करत असतात?
हो.
अच्छा. तर हे जे कच्चं मटेरियल लागतं हे आपल्याला विकत आणावं लागत असेल?
हो, संपूर्ण विकत घ्यावं लागतं.
विकत घ्यावं लागतं.
हो. हे मातीचे परमिट काढावं लागतं. मग मातीचे परमिट भेटल्यावर माती तिकडून घ्यावं लागते.
बरोबर. आणि शेकण्यासाठी आणखी मग ते
शेकण्यासाठी ते वेगळे लाकडं, ते कचरं सर्व विकत घ्यावं लागतं.
विकत आणावं लागतं.
हो.
मग नंतर मग विक्रीसाठी आपलं कुठे कुठे जाते विक्रीला?
हे खेड्यावर व्यापारींना दिलेला माल आहे, तिकडे जातो आणि बाकी सर पूर्ण मग गावात.
हां, गावातच आहे.
हो.
अच्छा. तरी आता काय भाव काय आहे?
आता 50 रुपये व्यापारीचा भाव चालू आहे सध्या स्थितीला.
हां. आणि असं विक्रीसाठी जर ठेवलं तर किती लागेल?
विक्रीसाठी ठेवलं तर ते जाईल 70-80 रुपयाला.
70-80 रुपयाला.
हो.